नमस्कार मित्र मैत्रिणींनो, हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. असे मानले जाते की ज्या घरात तुळशीचे रोप लावले जाते त्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते आणि समृद्धी राहते. औषधी वनस्पतींची राणी म्हणून ओळखली जाणारी तुळशी अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे आणि तिच्या शुद्धतेमुळे ती सर्व घरांमध्ये वापरली जाते. हिंदू धर्मग्रंथ आणि वास्तूनुसार गुरुवारी घरामध्ये तुळशीचे रोप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की गुरुवार हा भगवान विष्णूचा दिवस आहे आणि तुळस ही विष्णूला प्रिय आहे. जर तुम्ही गुरुवारी तुमच्या घरात तुळशीचे रोप लावले तर भगवान विष्णूची कृपा तुमच्यावर कायम राहते. जर आपण वर्षातील महिन्यांबद्दल बोललो तर हिंदू कॅलेंडरनुसार कार्तिक महिना ही तुळस लावण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. या संपूर्ण महिन्यात तुळशीच्या रोपाची पूजा करून तिच्या समोर दिवा लावला जातो. रविवारी चुकून सुद्धा तुळशीच्या रोपाला हात लावू नये अशी ज्योतिष आणि वास्तुशास्त्रात श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी घरात तुळशीचे रोप लावू नये. असे मानले जाते की तुळशीला नियमित पाणी अर्पण करावे, परंतु रविवार आणि एकादशी या अशा तिथी आहेत ज्यामध्ये तुळशीला जल अर्पण करू नये. या दिवशी तुळशी माता ही भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करते. ज्या तुळशीची पाने हिरवी असतात तिला रामा तुळशी म्हणतात आणि ज्याच्या पानांचा रंग डार्क असतो त्याला श्यामा तुळशी म्हणतात. श्रीकृष्ण किंवा राधा राणीच्या भक्तांसाठी श्यामा तुळशीला पवित्र मानले जाते. हे भगवान कृष्णाशी संबंधित आहे कारण त्याचा जांभळा रंग भगवान कृष्णाच्या डार्क रंगासारखा आहे. या दोन्ही प्रकारची तुळशी घरासाठी शुभ मानली जाते, परंतु असे मानले जाते की या दोन प्रकारांपैकी एक तुळशी घराच्या अंगणात लावावी. हिंदू धर्मात तुळशीला सर्व वनस्पतींमध्ये सर्वात पवित्र मानले जाते. तुळशीच्या रोपाला स्वर्ग आणि पृथ्वी यांच्यातील बिंदू मानले जाते. पारंपरिक आख्यायिकेनुसार भगवान ब्रह्मा त्याच्या शाखांमध्ये राहतात आणि सर्व हिंदू तीर्थक्षेत्रे त्याच्या मुळांमध्ये वसतात. असे मानले जाते की गंगा तिच्या मुळांमध्ये वाहते आणि तिच्या देठात आणि पानांमध्ये सर्व देव वास करतात. यासाठी तुळशीच्या रोपाची नित्य पूजा करावी आणि तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावावा. तुळशीच्या झाडाला नियमित पाणी घालणाऱ्याला मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते.
ज्या कुंडीत तुळशीचे रोप उगवले जाते त्याची माती इतकी पवित्र मानली जाते की त्यात पुन्हा तुळशीचे रोप लावता येते. जर तुम्ही घरी तुळस लावत असाल तर अंगणात किंवा बाल्कनीत लावा. आता आपण जाणून घेऊया की घरात कोणत्या खास ठिकाणी तुळशीचे रोप ठेवू नये. वास्तूनुसार तुळशीचे रोप कधीही घराच्या छतावर ठेवू नये. असे मानले जाते की या पवित्र वनस्पतीला छतावर ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा निघून जाते. विशेषतः ज्या लोकांच्या कुंडलीत बुधाची स्थिती कमजोर आहे त्यांनी चुकूनही हे करू नये. तुळशीचे रोप घरात मोकळ्या जागेवर लावणे नेहमीच श्रेयस्कर असते. हे रोप चुकूनही अंधारात लावू नका. अशा ठिकाणी लावलेल्या तुळशीच्या रोपामुळे आर्थिक नुकसान होते. तुळशीचे रोप नेहमी उन्हात आणि प्रकाशमय ठिकाणी लावावे. वास्तूनुसार घराच्या मंदिराजवळ तुळशीचे रोप लावल्याने घरात समृद्धी येते. पण ही वनस्पती कधीही भगवान शिव आणि गणपतीच्या चित्राजवळ ठेवू नका. असे केल्याने भगवान शिव क्रोधित होऊन तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. असे मानले जाते की दक्षिण दिशा ही पूर्वजांची दिशा आहे, त्यामुळे या दिशेला कधीही तुळशीचे रोप ठेवू नका. तुळशीसाठी सर्वोत्तम दिशा म्हणजे ईशान्य, म्हणजेच घराचा ईशान्य कोपरा सर्वोत्तम मानला जातो. घराच्या तळघरात तुळशीचे रोप कधीही ठेवू नये आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीची लागवड कधीही जमिनीत करू नये. ते नेहमी भांड्यात लावा आणि भांडे स्टँडमध्ये ठेवा. जर आपण तुळशीच्या रोपासाठी योग्य दिशेबद्दल बोललो तर सर्वोत्तम स्थान पूर्वेकडे आहे. आपण ते घराच्या बाल्कनीमध्ये किंवा खिडकीजवळ उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवू शकता. वास्तूनुसार उत्तर दिशा ही पाण्याची दिशा आहे. या दिशेला तुळशीचे रोप लावल्याने घरात सकारात्मक वातावरण निर्माण होऊन चांगल्या ऊर्जांना आमंत्रण मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. तुळशीला पुरेसा सूर्यप्रकाश मिळेल याची खात्री करा. ही वनस्पती नेहमी 1, 3 किंवा 5 अशा विषम संख्येने लावा. तुळशीच्या रोपाभोवती झाडू, शूज किंवा डस्टबिन यांसारख्या वस्तू कधीही ठेवू नका आणि या रोपाच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ असावा. तुळशीच्या रोपाला कधीही सुकवू देऊ नये आणि कोरडे रोप घरात ठेवू नये. वास्तूच्या नियमानुसार तुळशीचे रोप लावल्यास सर्व दोषांपासून मुक्ती मिळते आणि घरात सुखसमृद्धी नांदते. तुळशीच्या रोपावर वाळलेल्या फांद्या असतील तर त्या ताबडतोब काढून टाकाव्यात, कारण त्या तुळशीचे रोप लवकर खराब करू शकतात. तुळशीच्या झाडाच्या फांद्या विनाकारण उपटू नये किंवा कापू नये. जर हे रोप सुकले तर योग्य धार्मिक विधी करून ते कोरडे रोप नदीत सोडून द्या. धन्यवाद.